Sarvmanthan news Maharashtra. शिर्डी ते शिंगणापूर रस्त्यावरिल मैत्री हॉटेलवर काळा पिवळा पत्ते जुगार अड्ड्यावर पोलिसांचा छापा. नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेची धडाकेबाज कारवाई. अहमदनगर जिल्ह्यातील शिर्डी आणि शिंगणापूरच्या मध्यवर्ती ठिकाणी साई भक्त आणि शनी भक्तांना भूलभुलैया करत राहुरी नजीक गुहा शिवारातील सुरू असलेल्या मैत्री हॉटेल समोर लाल पिवळा अवैधरित्या जुगार अड्ड्यावर नगरच्या स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने छापेमारी करत सहा जणांना जेरबंद केलाय. गेली अनेक दिवसांपासून या ठिकाणी सर्रासपणे सुरू असलेल्या शिर्डीच्या साईबाबा आणि शनी शिंगणापूर भाविकांना लाल पिवळा जुगार पत्ते लावून नागरिकांकडून पैसे देऊन घेऊन करत असलेल्या जुगार अड्ड्यावर पोलीस पथकांकडून छापामारी करण्यात आली. या ठिकाणी भाविकांना पत्तेवर पैसे लावून जुगार खेळणाऱ्यांना पोलीस पथक आल्याची चाहूल लागताच त्यांनी त्या ठिकाणाहून धूम ठोकण्याचा प्रयत्न केला. मात्र स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकातील पोलिसांनी या जुगाराचा पाठलाग करून त्यांना जेरबंद केलाय. याबाबत राहुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलीस अधीक्षक राकेश ओला यांच्या आदेशाने अप्पर पोलीस अधीक्षक, पोलीस उपअधीक्षक, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक दिनेश आहेर यांच्या मार्गदर्शनाखाली या ठिकाणी छापेमारी करत जुगाराचे साहित्य आणि रोख रक्कम जप्त करण्यात आली आहे. पकडलेल्या सहा आरोपी विरोधात राहुरी पोलीस स्टेशनला गुन्हा रजिस्टर नंबर 1424/2023, मुंबई जुगार कायदा कलम 12 अ प्रमाणे फिर्याद पोलीस कॉन्स्टेबल रणजित पोपट जाधव यांच्या फिर्यादीवरून आरोपी क्रमांक 1 प्रशांत सुनील शेजवळ, वय वर्ष 25, राहणे शिर्डी भिंगनगर, तालुका राहता. 2 हर्षद जयसिंग पाटणकर, वय वर्ष 32, राहणे हॉटेल मैत्री, गुहा शिवार, तालुका राहुरी, मूळ राहणे 175 सोमवार पेठ, पुणे. 3 मोहम्मद आयुब रौफ खान, वय वर्ष 37, राहणे हॉटेल मैत्री, गुहा शिवार, तालुका राहुरी, मूळ राहणे अजमेरी मस्जिद जवळ, शिवाजीनगर, गावंडी, मुंबई. 4 मोहम्मद कमल मोहम्मद अलाउद्दीन शेख, वय वर्ष 33, राहणे हडपसर, पुणे. 5 अंदर अल्लाबख्श शेख, वय वर्ष 45, राहणे नालासोपारा, मुंबई. 6 इस्तिया अहमद शफीक खान, वय वर्ष 44, राहणे मुंबई सेंट्रल यांच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. आरोपी हे स्वतःच्या आर्थिक फायद्याकरिता कार्डवर आकडे लिहून हात चालाकी करून काळे पिवळे नावाचा हार जितीचा जुगार खेळताना आणि खेळवताना वरील मुद्देमालासह मिळून आले आहे. सदर घटनेचा तपास राहुरी पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक संजय सोनोने यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस करीत आहे. Sarvmanthan news Maharashtra, Rahuri, Ahmednagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.